हत्तरसंग कुडलसंगम हे महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यामधील दक्षिण सोलापूर तालुक्यात असलेले स्थळ आहे. कुडल शब्द कन्नड असून त्याचा अर्थ संगम असा होतो. भीमा व सीना या दोन नद्यांचा संगम असून तेथे अत्यंत जुनी हेमाडपंथी संगमेश्वर आणि हरिहरेश्वर मंदिरे आहेत. संगमेश्वर मंदिराच्या सभामंडपाच्या तुळईवर इसवी सन 1018 शके 940मध्ये कोरलेला पहिला मराठी शिलालेख आहे. सोलापूरमधील दयानंद कॉलेजमधील प्राध्यापक, इतिहास संशोधक श्री भिडे सर यांनी मंदिर जागा समोर आणले. त्यांचे नाव आनंद कुंभार असे होते. या शिलालेख म्हणजे माय मराठीच्या उत्पत्ती संशोधनात महत्त्वाचा गाभा ठरतो. 1018 साली कोरण्यात आलेला हा शिलालेख मराठी भाषेतील आद्यग्रंथ श्री ज्ञानेश्वरीपेक्षा 182 वर्षे जुना आहे. संशोधक कुंभार सर यांनी दिलेल्या शिलालेखाच्या पुराव्याला पुण्याचे इतिहास संशोधक डॉक्टर श. गो. तुळपुळे व वि. ल. भावे यांनी पुष्टी दिली आहे. श्रवणबेळगोळचीच अजूनही नोंद आहे. हा शिलालेख सापडण्यापूर्वी मराठीतील सर्वात जुना शिलालेख कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथील श्री गोमटेश्वराच्या पायाजवळ असल्याचे मानण्यात येत होते. परंतु तो लेख इसवी सन 1039 म्हणजेच शके 961 वर्षातील होता. शिलालेखाचे आकारमान. या कुडलसंगम येथील शिलालेखाची लांबी 94 सेंटीमीटर तर रुंदी 16 सेंटीमीटर आहे. तुळईची शिळा घडीव असून खोदण्यापूर्वी ती घासून गुळगुळीत करून घेतल्याचे दिसते. शिलालेखावरील अक्षरांची उंची सुमारे 1 सेंटीमीटर आहे. यावर कोरलेला हा अंक नागमोडी वळणातील त्या काळातील लिपीतील असल्याचे बोध होत नाही. पण नागपूरचे डॉक्टर वा. वि. मिराशी यांनी अशाच प्रकारचा अंक दिवेआगार येथील ताम्रपटात आहे असे स्पष्ट केले. हत्तरसंग कुडलसंगम येथील या शिलालेखावर अडीच ओळी लिहिल्या आहेत. पहिली ओळ स्वस्ति श्री शके 940 कालयुक्त संवत्सरे माघ कधुनिळीकाळ छेळा, तर दुसरी ओळ पंडित गच्छतो आयात मछि मी छिमळणी 1000 अशी संस्कृतमधील आहे. शेवटच्या तिसऱ्या ओळीत यवच्छी तो विजया हो एवा असे मराठीत कोरले आहे. लेखात एका दानशूराने त्याकाळी चलनात आलेले 1000 निष्क देणगी दिल्याचा उल्लेख आहे. हाच आद्य मराठी शिलालेख असल्याचे आता सिद्ध झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.